जिल्हा परिषदेच्या 52 सर्कलसाठी आज आरक्षण सोडत जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या उपस्थितीत नियोजन भवनात काढण्यात आली. त्यानुसार प्रारूप आरक्षणाची अधिसूचना आज प्रसिद्ध करण्यात आली. तालुका निहाय आपण आरक्षण कसे निघाले ते पाहूया. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा परिषदेच्या 72 सर्कलसाठी आज आरक्षण सोडत जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या उपस्थितीत नियोजन भवनात काढण्यात आली. प्रारूप आरक्षण अधिसूचनेस हरकती असल्यास दिनांक 17 ऑक्टोबर पूर्वी तहसीलदारांकडे सादर करणे आवश्यक आहे. त्यानंतरच्या हरकती विचारात घेतल्या जाणार नाहीत. सोडतीनुसार अनुसूचित जातीसाठी एकूण 12 जागा, त्यापैकी महिलांसाठी 6 असतील. अनुसूचित जमाती एकूण 5 जागा, त्यापैकी 3 जागा महिलांसाठी असतील. नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग 14 जागा असतील. 7 OBC प्रवर्गातील महिलांसाठी राखीव असेल, तर सर्वसाधारण 21 जागा असून त्यापैकी 10 जागा महिलांसाठी असतील. अशा प्रकारे एकूण 52 जागांपैकी 26 अर्थात निम्मा जागांवर महिला उमेदवार असतील. तेल्हारा तालुक्यातील जिल्हा परिषद मतदारसंघाची आरक्षणाचा स्थिती अशी आहे. दानापूर सर्वसाधारण महिला, अडगाव बुद्रुक अनुसूचित जमाती, शिरसोली सर्वसाधारण, बेलखेड सर्वसाधारण महिला, पाथर्डी सर्वसाधारण, दहिगाव सर्वसाधारण, भांबेरी सर्वसाधारण. अकोट तालुक्यातील जिल्हा परिषद मतदारसंघाची आरक्षणाचा स्थिती अशी आहे. उमरा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, अकोलखेड अनुसूचित जमाती महिला, अकोली जहागीर अनुसूचित जमाती महिला, वडाळी देशमुख सर्वसाधारण महिला, मुंडगाव नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, वरूर नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, कुटासा सर्वसाधारण, चोहोट्टा सर्वसाधारण महिला. मूर्तिजापूर तालुक्यातील जिल्हा परिषद मतदारसंघाची आरक्षणाची स्थिती अशी आहे. लाखपुरी अनुसूचित जाती, शेलूबाजार अनुसूचित जाती, कुरुम सर्वसाधारण, माना सर्वसाधारण महिला, शिरसो अनुसूचित जाती, हातगाव नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिला, कानडी अनुसूचित जाती महिला. अकोला तालुक्यातील जिल्हा परिषद मतदारसंघाची आरक्षणाची स्थिती अशी आहे. आगर नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग, दहीहंडा अनुसूचित जाती महिला, घुसर अनुसूचित जमाती महिला, उगवा अनुसूचित जाती, बाबुळगाव अनुसूचित जाती, कुरणखेड नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग, कानशिवनी अनुसूचित जाती महिला, बोरगाव मंजू नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिला, चांदूर नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग, चिखलगाव सर्वसाधारण महिला. बाळापूर तालुक्यातील जिल्हा परिषद मतदारसंघाची आरक्षणाची स्थिती अशी आहे. अंदुरा अनुसूचित जाती महिला, हातरुण नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, निमकर्दा अनुसूचित जाती महिला, व्याळा सर्वसाधारण, पारस 1 सर्वसाधारण, देगाव अनुसूचित जाती, वाडेगाव नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग. बार्शीटाकळी तालुक्यातील जिल्हा परिषद मतदारसंघाची आरक्षणाची स्थिती अशी आहे.
कान्हेरी सरप नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, दगडपारवा सर्वसाधारण महिला, पिंजर सर्वसाधारण महिला, जोडगा सर्वसाधारण महिला, महान सर्वसाधारण, राजंदा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, जामवसू सर्वसाधारण. पातूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद मतदारसंघाची आरक्षणाची स्थिती अशी आहे. शिर्ला अनुसूचित जाती महिला, चोंडी अनुसूचित जमाती, विवरा सर्वसाधारण, सस्ती नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, पिंपळखुटा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, आलेगाव सर्वसाधारण महिलेसाठी असेल.